श्री सीतारामचंद्राय नमः. मुख्य लक्षण्या रावण वानर वीरी मांडिले रण शिळा शिखरे द्रुम पाषाण रणकंदन.
असो सज्जन, कथेचा भाग इथपर्यंत आहे. गोड कथा आहे. जगाचा मालक जगाचा चालक आहे. राजा सुग्रीवाला या ठिकाणी त्या मूर्छना आलेली आहे. राजा सुग्रीवच्या ठिकाणी धरणीवर खाली पडलेला आहे आणि सगळे वानर मोठे मोठे प्रतिष्ठित, आता नाव ऐकले आमच्या सासरे बुवा म्हणायला हरकत नाही, महाराज दिगंबर महाराजांच्या मुखाने ऐकिले. असे सगळे वानर जमलेले आहेत. कुणी पर्वत आणले, कुणी शिखर म्हणजे कुणी मोठे मोठे झाडं सुद्धा आणलेले आहेत. अरे ह्या राजा रावणाचा आम्ही काटा काढतो, आमचा जी धुरा राखणार आहे ना मानले खाली मूर्छना आलेली आहे. असं सगळ्या वानराला राग आला आणि काय केलं?
रणी कोपोन दशानन सज्जनिया धनुष्य बाण तोडनिया द्रुमशिळा पाषाण कपिकंदन
रणी सोबोनिया दशानन बाण जोडून या कानापर्यंत. राजा रावणाला राग आला सज्जन हो, रागाच्या भरामध्ये बाण सोडतो आहे. पण या ठिकाणी सगळी वानरमय सेना आहे ना, तिने या ठिकाणी काय केलं? अरे आपलं आपलं साहित्य घेतलेलं आहे. साहित्य म्हणजे कोणचं भा? अरे मोठे मोठे पर्वत घेतले, मोठे मोठे झाडं घेतलेले आहेत. असं इथपर्यंत कथा गोड चाललेली आहे. आणि तो सुग्रीव खाली पडलेला होता, कवा जागा झाला?
वानर आल्याची वेगेची तोडून या त्यांच्या युद्धासी बाण भेदून सफेद रणभूमीस पाडिले.
वानर आले युद्धाशी, वानर युद्ध करण्यासाठी आलेले आहेत. पण राजा रावण तो राजा रावण होता सज्जन हो. बाण सोडे सरा सगळे वानर बाणानं खाली भूमीवर पडलेले आहेत. एकाला सुद्धा या ठिकाणी समजा परण जातच नाही. बरं इतक्या पोथ्या पुराण ग्रंथ ऐकले रामायण, कोणच्या वानर मेल्याला ऐकलं का? मूर्छना आलेली आहे फक्त, पण मूर्छना सुद्धा जाते का? प्रभू रामचंद्राचं चिंतन केलं ना, भाग गेला, शीन गेला, अवघा झाला आनंद. असे बाबा माझ्या प्रभूच्या नावात ताकद आहे. वानर खाली पडले पण त्यांना शीन आला नाही. बोला दादा.
विंदनिया निर्वाण बाणे मुख्य धुरा पाडिला धरणे वानर वीरांची या श्रेणी रणकंदनी त्रासिल.
राजा रावणानं बाण सोडला. बाण सोडल्यानंतर मुख्य मुख्य जे होते टळक, आमच्यासारखे टळक बोलणारे काही पत्ताच नाही कुठं काय सांगतो ती. म्हणून असे मुख्य मुख्य जे होते ना बाबा, अरे ते बाणानं या ठिकाणी समजा खाली पाडलेले आहे. तिथपर्यंत गोड कथा बाबांनो यादसाठी केला होता ठज. शेवटच दिस गोडवा अथान चितीने पावलोय सवा खुंटली या धावा तुळशीना. सज्जना हो, या गावामध्ये अखंड सप्ताह वेगळा. आणि या ठिकाणी रामायण चाललेलं आहे बाबा, दर गुरुवारी आहे, संध्याकाळी सुद्धा असतंय. या बाबा इथं आहेत पाठीमागं बरं का. उद्या कालपासूनच फोन आहे, कुठे द्या जाऊ द्या बाबा नो. ह्याला सुद्धा भाग्य लागतंय, सेवा करून घेणारा घेतो पण राबणारा सुद्धा पाहिजे बडे महाराज. म्हणून या ठिकाणी मुख्य मुख्य वानर पाळलेले आहेत, बाकीचे चिल्लर होते ते काय म्हणले?
आणि वारे रावण बाण
बोला.
वीर रणे त्रासून सांडोनिया रणांगण आले शरण.
अरे आणि वरुणिया रावण बाण मुके मुके पाडिले धरणीवर. अरे राजा रावणाचा बाण साधा होता का बाबानू? बरं का बडे महाराज. अरे ह्या ठिकाणी निमरी चाललेलीच आहे, कितीतरी दिवस जाऊ द्या. सहज राहते आम्ही ह्याला गेलो तुमचं शक्तीला कुठं जोड बनला बरं का. तिथं बी इतकं समजा अरे म्हणलं बाबा उठाना लावा ना बुका कुणी ते तिथून म्हणले. पण तिथं सुद्धा पारगावला सुद्धा फोन आलता तुमचा नाही बरं का पारगाववाले. तिथं आमची साडू या साडूचं पोरगं म्हणलं आणि या ना काका लईच आमच्या गावात चालले. अरे बाबा म्हण म्हणले लांब आलो मी, म्हणलं उद्या कवा चक्कर मारीन जाऊ द्या तिकडे का. महाराज सांगितलं म्हणून महाराज सांगतो बरं का. म्हणून या ठिकाणी मुख्य मुख्य खाली पाळले आणि राहिलेले काय म्हणले?
सुवर्णपत्री भाळी सुधार त्रासिता वानर शरणाले श्रीरामचंद्र जीवन वानरा श्रीराम.
अरे या ठिकाणी मुख्य मुख्य पाडिले धरणीवरी जीव उरलेले होते ते प्रत्येकाला जीव प्यारा आहे, कुणाला मरा वाटतं बाबा. अरे शरीर म्हातारा असतं पण जीव म्हातारा नसतो, सांगायची गरज नाही बाबा. नो काही मुख्य मुख्य खाली पडले होते, काही उरलेले. प्रभू रामचंद्रा समोर गेले, सांगितलं रामा कवर आमचा अंत कवर बघता बरं, कुठे गुंतलाशी दोरक्षीच्या राया वेळ का सकया लाविला. ए प्रभू कवर आमचं तुम्ही पाहता बरं, सगळे वानर आपले खाली पडलेले आहेत. राजा सुग्रीवाची अवस्था कशी? प्रभू रामचंद्रला बोलल्या जगाचा मालक काय म्हणला दादा?
रावणाचे दुर्धरे बाण वानर त्रासिले देखून श्रीरामे घेऊन या धनुष्य बाण युद्धा
वा वा. रावणाचे दुर्धर बाण ते न होय सहीन. प्रभू रामचंद्रानं वानराच्या मुखानं ऐकलं, जगाचा मालक आहे बाबा तो, त्या मालकाला या ठिकाणी सगळंच कळतं बरं का. का अरे सगळं कळत आहे. राग आला माझ्या प्रभू रामचंद्राला, हातामध्ये धनुष्यबाण घेतलेला आहे, माग पुढं पाय दिला. इथं मूर्ती आहे आता आपल्याला करायची, कवा कवा करायची, आता आली आपली शक्ती. एक गुरुवार जाऊन पुढच्या गुरुवारी शक्ती ना आहे का बाबा, असं चिंतन चाललेलं आहे. म्हणून माग पुढं पाय दिलेला आहे. जय श्रीराम बोला.
युद्ध निघता रघुनंदन
बोला बोला.
लक्ष्मण धावनिया धरिले चरण
शरण शरण आठ.
आजीचे मज द्यावे रण कृपा करो न श्रीराम.
प्रभू रामचंद्र या ठिकाणी युद्धाला निघालेला आहे बर का. युद्धाला निघाल्यानंतर लक्ष्मण भया उठले बर का. बाबा तुम्हाला सवय वाटते बसायची, जाऊ दे तुम्हाला नाही बरं काय, आपलं रोज चाललेलं जे आहे बरं का. म्हणून लक्ष्मणाला या ठिकाणी प्रभू निघालेला आहे. लक्ष्मणाला पाय धरले, सांगितलं रामा हीच माझी विनंती आहे, एवढं मी तुम्हाला मागतो ना का, आजचं युद्ध मला करायचं आहे, तुम्ही थोडं शांत राहता का. लक्ष्मण बोलला प्रभू रामचंद्राला, जगाचा मालक काय म्हणला बाबा?
रावण बापुडे ते किती त्वानरी घावे युद्धार्थी त्यासी मिरणी लावीन ख्याती रणयुत्पत्ती पाहे माझी.
बोला. अरे राजा रावण त्या ठिकाणी बापूड आहे, चिल्लर आहे बर का रामा, तुम्हाला शोभत नाही ते बर का. म्हणून आजच्या रणांगणामध्ये मी जाऊन राजा रावणाला युद्ध करून त्याला जर्जर करतो. जर्जर का म्हणतो बडे महाराज? प्रभू रामचंद्राच्या हातानं मरण येते भयाला सुद्धा कळते. हा, असं या ठिकाणी म्हणल्यानंतर प्रभू काय म्हणले बाबा?
ऐकोन लक्ष्मणाचे वचन संतोष रघुनंदन रावणासी करावया रण बुद्धी संपूर्ण सांगत.
ऐकोने लक्ष्मणाचे वचन संतोषला रघुनंदन. प्रभू रामचंद्राचं या ठिकाणी वचन ऐकलं बाबा. लावा बुका लावा, तसं काय नाही बरं का. आम्ही आम्हाला कौडगावला सुद्धा बोलले बरं जाऊ द्या, असं चिंता नाही हो म्हणतो मी, चिंता नाही बरं का. म्हणून असं या ठिकाणी प्रभू रामचंद्राला आनंद झाला. आनंदाच्या भरात काय म्हणला?
रावणाची बुद्धी खोटी रावण अतिशय कपटी त्यापाशी माया कोटी रणसंकटी सिंत रावय
बोला बोला. ए लक्ष्मणा लक्ष्मणा, राजा रावण बुद्धी खोटी आहे, राजा रावण कपटी आहे, राजा रावण या ठिकाणी समजा नाही बर का.
चला पुढील वाचक आजच्या पंक्तीचे पंक्ती प्रमुख
असा या ठिकाणी समजा प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला सांगू लागलेला आहे.
वंदाताई शिवाजी नायकोडे.
आणि लक्ष्मण या ठिकाणी आनंदात काय बोलू लागला?
चला वाचक.
त्यासी करावया रण
वा,
सोय व्हावे सावधान दृढ राखून अनुसंधान
सावधान.
विंदावे बाण अलग.
ऐक बाबा, अरे त्या प्रभू रामचंद्रा संग तुला या ठिकाणी समजा युद्ध करायचंय, पण युद्ध करताना बाबा सावध राहा बरं. सावध सावध झालो सावध झालो आणि हरिभजनाला लागलो. सावध होतं बरं का. कवा जवा घरात कुणी विचारित नाही, रिटर्न झाल्यानंतर जाणं मंदिराकड लावा आमचं असं या ठिकाणी पाच तर पाच सांगितले काम बरं का. म्हणून असं या ठिकाणी प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला बोलू लागलेला आहे. लक्ष्मणाला ऐकलं, पुढं काय झालं?
रामचंद्र
चंद्र भगवान की जय,
पवनसूत हनुमान महाराज की जय. देही न फुटता गाव.